केंद्रानं ऑपरेशन सिंदूरबाबत विशेष अधिवेशन घ्यावं, युद्धाची पूर्वसूचना पाकिस्तानला दिल्याचा खुलासा करावा, पृथ्वीराज चव्हाण यांनीही मागणी केली आहे. जगातील एकही देश भारताच्या मागे का नाही? माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ऑपरेशन सिंदूर या लष्कराच्या मोहिमेचं वस्तुस्थिती करणारं कथन करण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे.
की परराष्ट्र मंत्र्यांनी एक वक्तव्य केलं की सात तारखेच्या पहाटे आम्ही जो पाकिस्तानचा हल्ला केला त्या हल्ल्याची पूर्वसूचना आम्ही पाकिस्तान सरकारला दिली होती. पाकिस्तान सरकारला पूर्वतयारी करायला वेळ मिळाला. युद्धामध्ये कधीही हल्ल्याची पूर्वतयारी करायची नसते. तर तानाजी मालुसरेंनी जेव्हा कोंढाण्यावर गुप्तपणे रात्री जायचं ठरवलं, त्या उदयभानला सांगितलं का आम्ही रात्री दीड वाजता घोरपडीने वर चढणार आहे, म्हणजे तुम्ही तयार राहा. असं कधी होत नाही. हे तुम्ही का केलं याचं उत्तर काही मिळालेलं नाही. पुन्हा एकदा सर्व विरोधी पक्षांचं एक बैठक घ्यावी, प्रधानमंत्र्यांनी स्वतः त्याला उपस्थित राहावं आणि त्यांच्या सोयीप्रमाणे संसदेचं अधिवेशन एक आठवड्याभराचं घ्यावं. कारण संसदेमध्ये विचारलेले प्रश्न आणि वेळप्रसंगी संसदेचे दरवाजे बंद करून सगळ्या खाजगी लोकांना बाहेर काढून इन कॅमेरा बैठक पण घेता येते, पण विश्वास संपादन केला पाहिजे, ते होताना दिसत नाही.